नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाल गावडे आपला Gawade Classes या यूट्यूबमध्ये आपलं स्वागत करीत आहे. <clears throat> आपण दोन चलातील रेषीय समीकरणे हे इयत्ता दहावीचं गणित भाग एक मधला चॅप्टर पहिला सुरू करतोय. त्यामध्ये आपण दोन चलातील रेषीय समीकरणे हा चॅप्टर बघ बघतोय. त्यामध्ये <clears throat> आपण समीकरण कसे सोडवायचे त्याच्या तीन पद्धती आपण अभ्यासलेल्या आहेत. त्यातली पहिली पद्धत आहे तुमची चलाचे निरसन करून समीकरण सोडवणे. दुसरी पद्धत आहे ग्राफ मेथड म्हणजेच आलेख पद्धत. आणि तिसरी मेथड जी आपण सध्या बघतोय ती आहे निश्चयक पद्धती, डिटर्मिनंट मेथड म्हणजेच क्रेमर पद्धती. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला <clears throat> graph method आणि निश्चयक पद्धती म्हणजेच क्रेमर पद्धती हे इम्पॉर्टंट दोन आहेत पद्धती. त्याच्यामध्ये तुम्हाला एक्झाममध्ये या दोन पद्धतीवरती एक्झाममध्ये क्वेश्चन विचारतात तीन मार्काला. ठीक आहे, जर समजा थोडंसं अवघड असेल म्हणजे समजायला किचकट असेल तर चार मार्कला पण तुम्हाला ते एक्झाम्पल विचारलं जाऊ शकतं. पण <clears throat> फक्त तीन मार्काला तरी शंभर टक्के एक्झाम्पल विचारतात दोन्हीमध्ये. <clears throat> याच्यावरचं एक एक्झाम्पल आणि ग्राफ मेथडवरचं एक एक्झाम्पल. आता हे जे एक्झाम्पल तुम्हाला दिलेले आहे परीक्षेमध्ये क्वेश्चन कसा विचारतात तर खालील समीकरण खालील समीकरणे क्रेमर पद्धतीने सोडवा. ठीक आहे, किंवा खालील समीकरण क्रेमर पद्धतीने सोडवा, जे काय असेल ते. एक आहे, एक असेल तर समीकरण, अनेक असतील, एकपेक्षा जास्त असेल तर समीकरण. ठीक आहे, म्हणजे खालील दिलेलं समीकरण हे क्रेमर पद्धतीने सोडवा असं तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही क्रेमर पद्धतीने म्हणलेलं आहे त्यावेळेस तुम्हाला क्रेमर पद्धतीने सोडवायचं आहे. हे समीकरण आपण चलाचे निरसन करून पण सोडवू शकतो आणि ग्राफ मेथडने पण सोडवू शकतो. पण आपल्याला दिले काय प्रश्नामध्ये क्रेमर पद्धत म्हणजेच क्रेमर पद्धतीने सोडवायचं. ठीक आहे, जर प्रश्नामध्ये जर इथं मेन्शन दिलेलं असेल की खालील दिलेलं समीकरण ग्राफ मेथडनं सोडवा किंवा क्रेमर पद्धतीने सोडवा असं दिलं असेल तर तुम्हाला त्याच पद्धतीने सोडवायचं. जर दिलेलं नसेल तर तुम्ही तुम्हाला जी कोणती सोपी वाटते त्यातल्या कोणत्याही एका पद्धतीनं सोडवलं तरी चालेल. ठीक आहे, आता आपण हे एक्झाम्पल क्रेमर पद्धतीनं सोडवूया. आपण क्रेमर <clears throat> पाठीमागच्या लेक्चरला आपण तीन समी तीन फॉर्म्युलाज म्हणजे तीन सूत्र बघितलेले आहेत. ठीक आहे, ते सूत्र त्या सूत्रांचा यूज करून आपल्याला हे समीकरण सोडवायचं आहे. सूत्र पाठ करायची गरज नाही, लक्षात कसे ठेवायचे आणि सोडवायचं कसं हे तुम्हाला मी पाठीमागच्या लेक्चरला सांगितलेलं आहे. तरी पण मी आपण काय करूया, एक एक्झाम्पल हे बघूया. ज्या वेळेस तुम्हाला एक्झाम्पल सोडवत जाईल त्यावेळेस तुम्हाला कसं सॉल्व्ह करायचं हे तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे, बघूया आता आपण हे कसं सोडवायचं ते. सुरुवातीला काय करायचं तर दिलेले जे समीकरण आहे ते समीकरण जसे आहे तसे खाली मांडून घ्यायचे. कुठलं समीकरण आहे? चार एक्स अधिक तीन वाय बरोबर अठरा. आणि हे दुसरं समीकरण कुठं मांडायचं? याच्या खाली, म्हणजेच काय तीन एक्स वजा दोन वाय बरोबर पाच. ठीक आहे, इथं चुकायचं नाहीये, कळालं? आता याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा डी काढायचा आहे, डी फॉर डिटर्मिनंट. ठीक आहे, इथंच काढूया किंवा इथं इकडे काढतो मी. आता या समीकरणावरून काय करा मला बघ, डी काढायचा आहे. डी बरोबर डी बरोबर कसं काढणार? कॉन्स्टंट झाकायचे, काय स्थिरांक झाकायचा, उरलेल्या दोन किमती आपल्याला उरलेल्या एक्स आणि वायच्या किमती घेऊन टाकायच्या. ठीक आहे, म्हणजेच काय चार तीन चार तीन तीन दोन, तर तीन दोन कसा आहे तुमचा मायनसमध्ये. ठीक आहे, बरं इथं चिन्ह नाही, इथं चिन्ह अधिक आहे, इथं चिन्ह नाही, म्हणजे जिथं चिन्ह तुम्हाला दिसत नाही तिथं कन्सिडर करायचं किंवा असतेच अधिक चिन्ह असतेच, प्लस साईन असतं. ठीक आहे, त्यामुळं जिथं चिन्ह नाही ते प्लस कन्सिडर करायचं आणि जिथं चिन्ह दिले ते ते कन्सिडर करायचं, ते मायनस टू मायनस टू. ठीक आहे, म्हणजे हा तुमचा पहिला डिटर्मिनंट झाला. आता हा डिटर्मिनंट आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. कसं सॉल्व्ह करतो आपण? सिम्पल आहे, चार गुणिले दोन तीन गुणिले तीन, म्हणजे असा हा तिरकस गुणाकार करून घेतो आपण. तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. चार गुणिले इथं काय बघा वजा दोन वजा दोन. ठीक आहे, नंतर आपलं फॉर्म्युल्यातलं वजा दुसऱ्या कंसामध्ये काय तीन गुणिले तीन. ठीक आहे, आणि असे एक्झाम्पल आपण सोडवलेले आहेत. किती येतो उत्तर लक्षात ठेवा, मी खाली मांडत नाही, समोरच मांडतो कारण मला डी एक्स आणि डी वाय काढायचा आहे म्हणून. ठीक आहे, किंवा समोर जरी मा खाली जरी मांडलं तरी चालेल, जागा राहील मला. आता बघा किती येतं, चार गुणिले दोन किती येतं, चार दोन्ही आठ. पण आलेलं उत्तर कसं असेल, मायनस असेल का? तर कसं असतं, एक प्लस एक मायनस, जर यांचा गुणाकार असेल तर हा गुणाकार मायनसच येतो. हे तुम्हाला कुठं शिकवलं तुम्हाला एकदम सुरुवातीचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे सांगितलेलं आहे की गुणाकार असेल आणि दोन्हीपैकी एक जरी मायनस असेल तर आलेला गुणाकार हा मायनसच असतो. ठीक आहे, म्हणजेच काय तर चार दोन्ही आठ म्हणजे मायनस आठ. ठीक आहे, आता हा तुमचा काय आला मायनस, म्हणजे हा मायनस कळालं? आता इथं काय तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ. ठीक आहे, नऊ तुमचं काय प्लस, म्हणजे हा प्लस आला इकडे, पण काय होईल तुमचा हा बाहेरचा मायनस आहे म्हणून हा मायनस. ठीक आहे, कळालं? हा बाहेरचा मायनस मायनस आणि हा तुमचा तीन त्रिक नऊ म्हणजे परत ह्याला मायनस आला. कळालं? आता यांचं उत्तर किती येतं बघा, मायनस आठ आणि मायनस नाईन किंवा मायनस एट मायनस नाईन काय. आता ह्या दो दोन्ही पण वजा चिन्ह आहेत, बरोबर आहे. आपण काय करतो, दोन समान चिन्हांची बेरीज करतो आणि वजा चिन्ह म्हणजे जे आहे ते चिन्ह देऊन टाकतो. किती येतं उत्तर बघा बरं, नऊ प्लस आठ सिंपल आहे सतरा. तर हे सतरा कसं येतं तुम्हाला लक्षात सांगतो. आठ मधला एक ह्यात मिळाला दहा झाले, दहा आणि सात सतरा, सिंपल आहे. त्यामुळं आपण मनातच कॅल्क्युलेशन करून घ्यायचं की दहा आणि सात सतरा, कळालं? म्हणजे मायनस सतरा म्हणजे तुम्हाला डीचं उत्तर किती आलं, डी बरोबर किती आलं तुमचा मायनस सतरा, कळालं? आता सेम असंच काय आपल्याला करायचं आहे, डी वाय किंवा डी एक्स. पहिल्यांदा डी एक्स काढूया. डी एक्स बरोबर कसा काढा डी एक्स, तुम्हाला काय करायचं आहे, एक्स आहे, एक्स आहे म्हणलं की काय करायच्या, एक्सच्या किमती झाकायच्या, त्या ठिकाणी काय करायचं कॉन्स्टंट टाकायचे, म्हणजेच काय अठरा आणि पाच. ठीक आहे, आणि वायच्या किमती जशा आहेत तशा तीन मायनस दोन. ठीक आहे, बघा आता हे डिटर्मिनंट आपण सॉल्व्ह करू शकतो, सोडवू शकतो. कसं, <clears throat> तर मी डायरेक्ट आपण सोडवूया. अठरा गुणिले दोन, अठरा दोन्ही छत्तीस आणि आलेलं छत्तीस कसं हा मायनस म्हणजे मायनस थर्टी सिक्स, डायरेक्टच म्हटलं मी, असं म्हटलं तरी चालेल. त्यानंतर हा मायनस कुठला आहे इथला फॉर्म्युल्यातला, पाच त्रिक पंधरा. ठीक आहे, कळतंय का असं, पाच त्रिक पंधरा म्हणजे तुमचा हा मायनस आलेलं उत्तर किती येईल तुमचं छत्तीस अधिक पंधरा किती येईल उत्तर बघा, सहा आणि पाच किती झाले अकरा, हातचा आला एक, चार आणि एक किती झाले सॉरी तीन आणि एक चार आणि तो एक पाच. ठीक आहे, येत नसेल तर तुम्ही छत्तीस आणि पंधरा एक खाली एक मांडा आणि उत्तर जे येईल ते तुम्ही काढा. कळालं? बघा एकदम फास्ट सोडवायचं असेल तर हे असं सोडवायचं आणि तुम्हाला असं सोडवलं तरी चालतं, जर नसेल कळालं तर आपण आपल्या आपल्या पद्धतीनं जाऊया. कसं, कंसात अठरा गुणिले वजा दोन. ठीक आहे, वजा दुसऱ्या कंसात काय तीन गुणिले पाच. ठीक आहे, आता किती येते बघा, अठरा एक अठरा दोन्ही छत्तीस म्हणजे किती वजा छत्तीस. काय झालं, ही अधिक संख्या आहे, ही वजा संख्या, दोन संख्यांचा म्हणजे एक अधिक आणि एक वजा संख्या असेल तर त्यांचा गुणाकार किती असतो वजा. हे वजा जसं आहे तसं पाच त्रिक पंधरा. ठीक आहे, तर दोन समान चिन्हांचे दोन समान चिन्हांची बेरीज करून ते चिन्ह द्यायचं एकावन्न. ठीक आहे, एकावन्न मायनस एकावन्न म्हणजे तुमचा डी एक्स किती आला मायनस एकावन्न. ठीक आहे, हे असं काढायचं. आता आपण काय करूया, डायरेक्ट वाय काढूया, म्हणजेच काय D X sorry D Y D Y बरोबर काय करणार, वाय म्हणलं की वायची किमती झाकायच्या आणि त्या ठिकाणी काय करायच्या स्थिरांक टाकायचा. एक्सची किमती काय चार तीन चार तीन आणि स्थिरांक काय तुमचा कॉन्स्टंट अठरा पाच बरोबर. करा गुणाकार, सिंपल आहे, डायरेक्ट आपण करूया चार गुणिले पाच, चार पंचे वीस, डायरेक्ट म्हटलं वजा अठरा त्रिक चोपन्न, अठरा त्रिक चोपन्न. ठीक आहे, बरोबर. आता आता काय बघा, चोपन्न म्हणजे एक मोठी संख्या आहे, एक छोटी संख्या आहे, याला अधिक आहे याला वजा आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. ठीक आहे, म्हणजे चोपन्न मधून वीस गेले, खाली किती राहिले बघा चौतीस आणि उत्तर वजा. ठीक आहे, म्हणजे हे आलेलं उत्तर तुमचं काय आहे हे डी वाय. ठीक आहे, आता आपल्याला ते दोन फॉर्म्युले तुम्ही आठवा, कोणते दोन फॉर्म्युले, डी एक्स बरोबर सॉरी एक्स आणि वायची किमती काढायची म्हणजेच काय एक्स बरोबर D X divided by D. ठीक आहे, आता बघा डी एक्स आपण काढलेला आहे किती आहे वजा एकावन्न मांडा, डी काढलेला आहे आपण किती आहे वजा सतरा, तर किती आलं सतरा एके सत वजाला वजा गेले सतरा एके सतरा, सतरा त्रिक एकावन्न म्हणजेच काय तीन, म्हणजे एक्स बरोबर किती आलं तुमचं प्लस तीन. प्लस कसं आलं कळालं, दोन्ही मायनस आहे वजाला वजा अधिक झाला, कळालं. सेम तसंच वाय बरोबर साहेब तसंच काय वाय बरोबर काय D Y divided by D is equal to वायची किंमत किती आहे चौतीस <clears throat> वजा चौतीस डिवायडेड बाय डीची किंमत किती आहे वजा सतरा. ठीक आहे, बघा वजाला वजा गेले, सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, म्हणजेच वाय बरोबर किती आला तुमचा दोन. ठीक आहे, हे आपण किमती काढलेल्या आहेत, वाय एक्स बरोबर तीन आणि वाय बरोबर दोन. ठीक आहे, खाली काय लिहायचं आन्सर किंवा उत्तर म्हणून एक्स बरोबर तीन वाय बरोबर दोन. कळालं? एकदम सिंपल पद्धत आहे, एकदम लगेच तुमच्या जवळजवळ पाच मिनिटात, पाच ते सात मिनिटामध्ये हे तुम्हाला सोडवून <clears throat> होईल. आणि लक्षात ठेवा, डिटर्मिनंटची ही जी व्हॅल्यू आहे, ही जी व्हॅल्यू आहे इथं भाग जाणारीच शक्यतो तुम्हाला देतात. कळालं? हे जे एक्झाम्पल आहे ते आत्ता झालेलं जे एक्झाम्पल आहे तुमची एक्झाम <clears throat> दोन हजार चोवीस पंचवीसला विचारलेला एक्झाम्पल आहे तीन मार्काला. ठीक आहे, तीन मार्काला हे एक्झाम्पल आत्ता पाठीमागं दोन हजार चोवीस पंचवीसला जी एक्झाम झाली दहावीची त्याच्यामध्ये हे विचारलेलं एक्झाम्पल आहे. कळालं? ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you.